हे 25चा बंडल आहे, 25चा बंडल आहे.
किती आहे?
हा, शेकडा मार्केट.
हा एवढंच आहे. हे 25 आहे, 50 आहे.
800.
हा बरं, हे किती येत?
अरे मग इकडे काय कसं आहे?
हा हे 100 हे बोला गड्डी होय.
गड्डी होय का?
हा त्याच्यात 25 एकात.
800 600 रुपये.
बोला 500, 600, 700, 800, 900, 1000, 1051, 1100, 1151, 1200, 1200 रुपये, 1211, 1225, 51, 1260, 1300, 1300 रुपये, 1311, 1311, 1311 दाते मांडा.
800 रुपये मान. 1100 मान. 11. 600 मान एवढी.
बोला 400, 500, 600, 651, 700, 711, 800, 811, 25, 51, 900, 911, 1000, 1011, 25, 51, 1051, 1060, 1060, 70, 80, 1100, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये मांडा. बोला 300, 400, 500, 551, 600, 611, 700, 711, 800, 811, 900, 900 रुपये, 911, 25, 51, 1000, 1000 रुपये, 1010 रुपये, 1020 रुपये, 1030 रुपये, 40, 1040, 51, 1051, 1051, 1051 मोहन कोळेकर मांडा. बोला 1000 रुपये, 1011, 25, 51, 1051, 1051, 1051 रुपये बंटी दौंडकर मांडा. बोला 100, 200, 51, 300, 51, 400, 451, 500, 511, 600, 600 रुपये, 600 रुपये, 600, 611, 611, 611, 625, 30, 51, 60, 70, 700, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये मामरे मांडा.